आत्ता या ठिकाणी शिवशंकर स्पेशल मका चिवडा आलेला आहे. आपण पाहतोया अतिशय सुंदर आणि दर्जेदार स्पेशल मका चिवडा काय आहे, कशा पद्धतीचा आहे आणि आपण या ठिकाणी पाहतोया चटणी कुठल्या पद्धतीची काय आहे, कशापासून बनवलेली हे सर्व जाणून घेणार आहे आणि शेवटपर्यंत पहा काय आहे, कशापासून ही चटणी बनवलेली आहे. तर थेट मालकांनाच भेटूया. नमस्ते काका.
नमस्ते.
सर्वप्रथम आपण या सातारमध्ये आलेला आहे, तर आपलं Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. आणि आपण काय आणलेलं आहे हे प्रोडक्ट आपल्या व्ह्युअर्सला म्हणजे आपल्या यूट्यूबला सांगा, आपलं नाव सांगा.
माझं नाव संजय मलशेट्टी, पटवर्धन कोली, तालुका पंढरपूर. कोरोनाच्या काळात उद्योग काय नव्हता, घरी बसून होतो. हॉटेल लाईन बंद होत्या, काहीतरी करावं म्हणून चिवडा करून ठेवला होता. त्याची वृद्धिंगत वाढत गेली. ग्रामीण विकास महिला बचत गट त्यांच्यामार्फत आपण दहा बायका हाताखाली घेऊन काम चालू केलं थोडा थोडा. आणि आता ॲमेझॉनवर पण जातो. क्वालिटी चांगली, दर्जा बेस्ट आणि एकदम घरगुती प्रॉडक्शन, बिगर केमिकलचं, सर्व क्लीन वस्तू करून वाजवी किमतीत चांगली वस्तू कशी गिऱ्हाईकाला दर्जेदार खाऊ घालता येईल हे आमच्या डोक्यात विषय आहे. स्पेशल वस्तू स्वस्त भावात वाजवी वाजवी किमतीत कसा देता येईल हे आमच्या डोक्यात आहे. त्यामुळं आमचा चिवडा आउट ऑफ स्टेट ॲमेझॉनवर पण जातो आणि मुंबईला एक्झिबिशन होतं, तिथं पण चांगला रिस्पॉन्स मिळाला, ते परत मागवून घ्यायला लागले. नागपूरला एक्झिबिशन होतं, तिथं पण चांगला रिस्पॉन्स होता. आणि वाजवी किमतीत चांगली क्वालिटी तर दिली तर जाहिरात कमी करावी लागते आणि लोकांच्या तोंडात टेस्ट बसली की लोक मागवून घेतात.
तुम्ही म्हणताय आता मागवून घेतात, पण ती मागवून घेण्यासाठी किंवा आपले हे प्रोडक्ट ह्या यूट्यूबद्वारे त्या घरी जाण्यासाठी आपला काहीतरी संपर्क असेल ना, मोबाईल नंबर वगैरे?
हां, दोन मोबाईल नंबर आहेत. ॲमेझॉनवर आम्ही ॲप डाउनलोड केले, ॲमेझॉनवर पण आम्ही पण पाठवू शकतो.
मोबाईल नंबर सांगा आपला.
मोबाईल नंबर आहे शहाऐंशी झिरो सत्तावन्न झिरो सत्तावन्न बारा सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्ठ्याऐंशी पंच्याण्णव सत्तर. आणि
तर या नंबरला आपण संपर्क साधा आणि हा मका चिवडा घरी घेऊन जावा. अतिशय सुंदररित्या, ह्याला काय तळायची वगैरे काय गरज नाही ना, रेडीमेड आहे.
काय नाही, रेडीमेड आहे.
डायरेक्ट बॉक्स फोडायचा आणि खायला सुरुवात करायची, बरोबर ना?
हो हो.
आणि अतिशय सुंदररित्या मी खाऊन बघितलेला या एक वेळ तुमच्या समोर देखील आपण ट्राय करूया.
अशा पद्धतीने हा चिवडा आहे. ह्या बॉक्समधून हां
खमंग आहे, खुसखुशीत आहे, लहान मुलांना आवडणार आहे, मोठ्या माणसांना आवडणार आहे.
तर हे किती ग्रॅमचं पॅकेट आहे?
चारशे चारशे ग्रामचं पॉकेट आहे, एकशे दहा रुपये प्रिंट आहे. आपण डिस्काउंटच्या भावात शंभर रुपयाला विकतो.
शंभर रुपयाला एक पॅकेट आहे हे बॉक्स.
एक पॅकेट विकतो चारशे ग्रामचा. हो,
तर इथं एक घेतली किंवा दोन घेतली असं काय आहे का तुमच्याकडे सवलत वगैरे काय डिस्काउंट?
सवलत दहा रुपये डिस्काउंटच आहे आणि होलसेलचा रेट वेग वेगळा आहे. होलसेलला आपल्याला सेवन्टी फाईव्हला एक पॉकेट बसणार, कमीत कमी ट्वेंटी फाईव्ह के जी घ्यावं लागणार.
तर आपल्या या यूट्यूबद्वारे जर एखाद्या व्यक्तीला घ्यायचं म्हटलं तर असं काय तुमचं बंधन आहे का बा दहा दहा किलोच घ्या किंवा पाच बॉक्सच घ्या, एक पुडा घेतला तरी चालतोय?
असं काही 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 बंधन नाही. एक पॉकेट एक पुडासुद्धा घेऊन ठेव घेऊ शकतो आपण.
अतिशय सुंदर, अतिशय थोडक्यात आणि चांगली माहिती सांगितली. सर्वप्रथम तुमचं गाव सांगा.
पटवर्धन करोली, पंढरपूर तालुका.
तर हे पंढरपूर या ठिकाणाहून आपल्या या सातारा या भागामध्ये आलेले आहेत आणि आपला व्यवसाय दर्जेदारपणाने विकत आहेत. आपण हे पाहतोया Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. आणि ही चटणी आहे ती कशाची?
शेंगदाणा चटणी आहे, उपवासाला सुद्धा चालते.
हं.
सोलापूरची शेंगदाणा चटणी आणि कडक भाकरी हे प्रसिद्ध आहे.
हं. हं.
आणि सोलापूरचं नाव घेतलं की ते जाते, त्यांना वेगळं सांगायची काही गरज पडत नाही.
हं. हे कितीचं पॅकिंग आहे?
सेवन्टी फाईव्ह पंच्याहत्तर रुपयाला पाव किलो आहे.
हं.
आणि इमर्जन्सी आपण भाजी नाही केली शाळेच्या डब्यात ते देऊ शकतो आणि ते दोन महिने वापरू शकतो आपण केलेली चटणी.
हं. हं. यांनी देखील एक पॅकिंग घेतलेलं या, आपण पाहू शकता या कशा पद्धतीने घेतलं आणि काय. तर फक्त आणि तुम्हाला या ठिकाणी नुसतं व्यवसायासाठी मांडलेलंच नाही तर प्रत्यक्षात दिलं जातं या, आपण पाहताय. पलीकडे दाखवलं का?
झालं म्हणा जेवण संध्याकाळी.
पैसे पडले तुमचे खाली, पैसे घेऊन जावा. तर याच ठिकाणी आपण थांबूया आणि आपल्या ह्या Vikas Nale यूट्यूब चॅनलला आपले सहर्ष मनापासून स्वागत केलेलेच आहे.
धन्यवाद, धन्यवाद,
आणि या ठिकाणी मी तुम्हाला व्यवसायासाठी पुढील काळासाठी किंवा अनेक व्यवसाय आपला उत्तरोत्तर प्रगती करत जावं यासाठी Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो.
धन्यवाद, धन्यवाद. चिवडा बघा, पंढरपूरचा स्पेशल चिवडा,
ॲड करताय.
शंभर रुपयाला पॉकेट आहे.